फोन आला होता गिरीश महाजे साहेब एवढ्या शब्दावर चर्चा झाली सगळीच वेळ मला सांगा की आता चर्चा नको निर्णय असा या मुद्द्यावर तुम्ही ठाम राहिला का आहात काय नाही चर्चा हो चर्चा मार्ग निघतो चर्चा सुरू राहील त्याबद्दल काय अडचण नाही पण आम्ही नाही थांबतो आम्ही आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या हक्काच आहे ते आम्हाला पाहिजे तुम्ही असं मला असंच आम्ही शिवायच राहतात पुढं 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 वेळ द्या वेळ नाही मिळत आमचा एक शब्द तुम्ही महाराष्ट्राला सांगणार आहात त्या एका शब्दावर पुढं सरकार अडलेलं आहे का आणि त्या संदर्भात तुम्ही सरकारशी चर्चा केली होती का तुमचा एक शब्द राहिला चर्चा केली <laughs> रोज त्याच्या रोज चालू आहे आता तेच चालू होत म्हणलं आता चालू होत माझे साहेबाचाही फोन होता <laughs> काय करायला लागेल कसं करायला लागेल वेळ वेळ नाही तुमचे शब्द माझे साहेब तुमचे शब्द आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही तुमचा सन्मान केला मुख्यमंत्र्यांचा केला दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा केला आम्ही तुम्हाला कधीही वापस पाठवलं नाही सन्मानच केला प्रत्येक वेळेस महाजन साहेबांनीच अगोदर सांगितलं होतं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून कि आम्हाला तीस दिवसाचा वेळ द्या ही महाजन साहेबांचे शब्द तुम्ही म्हणताय चार दिवस म्हणजे आम्ही चार दिवसात कायदा नाही पारित करणार तुमच्या मागणीप्रमाणे आम्हाला आधार घ्यावा लागल नोंदी सापडा लागल आम्हाला ते पटलं नोंदी सापडा लागता कायदा पारित करायला आधार लागल तुम्ही तीस दिवस मागितले आम्ही चाळीस हेच महाजन साहेबांचे शब्द द्याला कायदा पारित हेत महाजय साहेबचे शब्द सगळे गुन्हे मागत आत्तापर्यंत घेतले राज का राज्यातली नाही मग आता उगाच जवळ आल्यावर चर्चेत गुंतून ठेवायचं आणि काहीतरी विषय नाही न्यायचा पुढं आणखी थोडा वेळ देतात नाही